सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनानिमित्त चार हुतात्मा पुतळा चौक येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉलमधील आयुक्तांच्या कार्यालयात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष तथा माजी गटनेते चेतन नरोटे, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, माजी नगरसेविका संगीता जाधव, सफाई अधीक्षक अनिल चराटे, प्रकाश सावंत, नागेश खरात, राम वाकसे, सिद्ध निशाणदार, सोमनाथ जाधव, बिरप्पा बंडगर, लखन गावडे, श्रीकांत ठेंगील, राहुल मेहत्रे, राणा यादव, बाळासाहेब वाघमोडे, रवी खरात, योगेश यमगर, म्हाळप्पा नवले, राज बंडगर, नवा खरात, स्वप्नील शिंदे, सागर तरंगे, अजित शिंदे, देवा निमगल, लखन माऊली जरग कारंडे, श्रीकांत गायकवाड, विशाल खरात आदी मान्यवर उपस्थित होते.